आणि फायनली तो दिवस आलेला आहे ज्याची रम्या वसुंधरासोबत आपण सुद्धा वाट बघत होतो. मित्रांनो, आजचा भाग हसवतो, रडवतो आणि शेवटी असा धक्का देतो की क्षणभर काहीच समजत नाही. काव्या तुझ्या बाबांना भेटून खूप इमोशनल झालेली आहे. ती त्यांना सांगत आहे, मी खूप खुश आहे बाबा. तिचे बाबा तिला सांगत असतात, तुझं खूप अभिनंदन, खूप छान यश मिळवलंस तू. आम्ही रोज तुम्हा दोघींची आठवण काढतो. मला सारखं असं वाटतं की मी माझ्या मुलींच्या चेहऱ्यावरचं हसू तर पुसलं नाही ना. काव्या त्यांना समजावत म्हणते, असं अजिबात नाही, तुम्ही नको तो विचार करू नका. आमचं लग्न झाल्यापासून मी जेव्हा पण तुम्हाला भेटली आहे तेव्हा खूप वेड्यासारखी वागली, खूप चिडले तुमच्यावर, पण ती एक फेज होती जी आता गेलेली आहे आणि आत्ताच्या फेजमध्ये तुमची काव्या खूप खुश आहे. तुम्ही म्हणता तसं डेस्टिनीमध्ये जे होतं ते झालं आणि ते माझ्या चांगल्यासाठीच झालं. इथे बापलेकी दोघंसुद्धा खूपच इमोशनल झालेली आहेत. प्रेक्षकांनो, इथे बापलेकीचं नातं इतकं खोल दिसतंय की नकळत डोळे पाणावतात. आणि तितक्यातच जीवाची डॅशिंग अशी एंट्री दाखवलेली आहे मित्रांनो. तो येऊन पार्थला म्हणत असतो, सगळंच खूप कमाल दिसतंय. आणि पार्थ त्यावर सांगतो की याच्या मागे खूप लोकांचा हात आहे आणि त्यात एक तुझी बायको सुद्धा आहे. विक्रम काका सुद्धा काव्याच्या बाबांना सांगत असतात, तुमच्या मुलीने तर सिक्सरच मारला. ते सुद्धा म्हणत असतात, ती जेव्हा IAS होईल ना तेव्हा पार्टी मी देणार. दुसरीकडे वसुंधरा रम्याला सांगत असते, आपल्या बॉम्बची वात आणि काडी सुद्धा आलेली आहे. रम्या पार्टी कधी सुरू होणार याचीच वाट बघत असते, कारण त्यांना मज्जा बघायची असते. प्रेक्षकांनो, जिथे ड्रामा असणार तिथे या दोघी आधीच पोचलेल्या असतात. स्टेजवर पार्थ आणि नंदिनी सगळ्यांचं खूप छान पद्धतीने स्वागत करत असताना वसुंधरा टोमणा मारत म्हणते, हे दोघं गाण्याचा कार्यक्रम सुरू करत आहेत का? रम्या म्हणते, तसेही यांच्या आयुष्यात नंतर सगळं बेसूरच होणार आहे, आत्ता शांतपणे बसून आपण फक्त मज्जा घेऊ. प्रेक्षकांनो, स्टेजवर स्वागत चालू आहे, पण खाली बसून टोमणे, भविष्यवाणी आणि मज्जेचा फुल प्रोग्राम सुरू झालेला आहे यांचा. नंदिनी सांगत असते, माझे पती आणि देशमुख यांचे धाकटे चिरंजीव जन्मेजय देशमुख. पार्थ म्हणतो, धनंजय मोहित्यांची द्वितीय कन्या आणि देशमुख यांची थोरली सून. आणि पार्थ बोलता बोलता बोलून जातो की आणि माझी गोड सुंदर मांजर. हे ऐकून सगळेच हसतात. शब्द सावरत तो म्हणतो, माझी बायको काव्या. या दोघांनीही भरघोस यश मिळवलं आहे. मित्रांनो, पार्थचं भाषण जरा जास्तच मनातून निघालंय वाटतं, म्हणूनच बायको आधी मांजर बनून बाहेर आली. पार्थ काव्या आणि जीवाला स्टेजवर बोलावून घेतो आणि त्यांचे आभार करत तो सांगत असतो की तुम्हा दोघांमुळे छान पार्टी करण्याचा चान्स मिळाला, पण आपल्याला तर माहीतच आहे की खरी पार्टी तर पुढे आहे, हो ना? पार्थ सगळ्यांना सांगत म्हणतो, आत्ता हसताय सगळे, पण परीक्षेच्या आधी आम्ही आणि परीक्षेनंतर हे दोघं गॅसवर होतो. नंदिनी जीवाबद्दल सांगत असते, ते खूप हुशार आहेत, पण आधी असं वाटायचं की जीवांसमोर एक एंड नाही आहे. वाक्य पूर्ण करत पार्थ म्हणतो, त्याला नवीन गोष्टी करण्यात फारच इंटरेस्ट होता. नंदिनी सांगत असते, आत्ता जीवा फोकस झालेले आहेत. आता जे काम आपल्या आवडीचं आहे ते काम दरवेळी करणं शक्य होईलच असं नाही, पण जे काम आपल्याला मिळालं आहे ते काम आवडावं यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आणि हिमतीने सगळं परत मिळवलं. आम्हा सगळ्यांना तुमचा खूप अभिमान आहे जीवा.
प्रेक्षकांनो, हा क्षण सांगतो की गोंधळलेला प्रवासही योग्य फोकस मिळाला की यशाकडेच जातो. पार्थ म्हणतो, आपण म्हणायचं की आपण मोठी भावंड आहोत, पण कधी कधी छोटी भावंड असा काहीतरी सिक्सर मारतात की मोठ्यांना खुश करून टाकतात. नंदिनी म्हणते, जसं माझी धाकटी बहीण काव्या, IAS व्हायचं आहे तिला. ती पहिल्यापासूनच फक्त अभ्यासातच रमायची. आम्ही घरी असताना सगळेजण कामात मदत करायचो, पण काव्या सतत अभ्यासच करत असायची. आमची नेहमी तक्रार असायची याबद्दल, पण काव्या नेहमी म्हणायची. आणि नंदिनीचं हे वाक्य पार्थ पूर्ण करत म्हणतो की मी काव्या आहे काव्या, एकदा IAS होऊ दे, मग सगळ्या कामाला लोकं ठेवीन. नंदिनी म्हणते, हो अगदी असंच म्हणायची काव्या, आणि समजावायचं की हे सगळं नंतर ना, आधी प्रिलिम्स तरी क्लिअर कर. आणि काव्याने करून दाखवलं. आणि काव्या, मला खात्री आहे की तू मेन्स आणि इंटरव्ह्यू सुद्धा क्लिअर करशील. रम्या वसुंधराला सांगत असते की मला आज खूप मज्जा येणार आहे. ही नंदिनी कायम माझी बहीण, माझा नवरा असं करत असते ना सारखी, पण आजपासून ती कोणालाच माझा म्हणायची हिंमतच करणार नाही, कारण हिच्या बहिणीने चांगलेच रंग उधळले आहेत. असं म्हणत त्या दोघीसुद्धा हसत असतात. या दोघींचं हसणं म्हणजे पुढच्या ड्रामाचं टीजर आहे मित्रांनो. पार्थ विक्रम काका आणि मानिनी काकूंना सुद्धा स्टेजवर बोलावून घेतो. विक्रम काका सांगत असतात, या मुलांमुळे आम्हाला आज खूप प्राऊड फील होत आहे. ते काव्याला जवळ घेऊन धनंजयला सांगत असतात की आत्ता ही आमची लेक झालेली आहे. ते पार्थ नंदिनीला विचारत असतात, केक कधी कापायचा आहे आपण? त्यावर मानिनी काकू टोमणा मारत म्हणतात, म्हणून सांगत असते इतकं काम करत नका जाऊ की प्रोग्राम काय आहे तेही लक्षात राहणार नाही तुमच्या. विक्रम काका विचारत असतात, का काय झालं? मानिनी काकू विक्रमच्या कानात सांगत असतात की पार्थ आणि नंदिनीचं सिक्रेट अजून राहिलेलं आहे ना. जीभ बाहेर काढत विक्रम म्हणतात, अरे हो, विसरलोच होतो मी. नंदिनी माईक जीवाच्या हातात देत जीवा आणि काव्याला म्हणते, आता तुम्ही काहीतरी बोला. आणि बाकी सगळेजण खाली जाऊन बसतात. जीवा सांगत असतो, सगळ्यात आधी मला आई बाबांना thank you म्हणायचं आहे, कारण माझ्यासारख्या वांड मुलाला त्यांनी इतकं छान सांभाळलं, समजून घेतलं. लहानपणापासून पार्थ दादाला सुद्धा माझ्या जिंकण्याने आनंद व्हायचा. मी हरल्यावर त्याचे खांदे झुकले आणि मी जिंकल्यावर त्याच्या खांद्यावर बसवून मिरवणुकीत काढण्यात सगळ्यात पुढे असायचा. असं म्हणून तो पार्थला मिठी मारतो. मन भरून तो पार्थबद्दल खूप काही बोलतो. तो सांगत असतो की नात्याची इतकी श्रीमंती असताना सुद्धा देवाने आणखी एक ब्लँक चेक माझ्या नावाने केला, तो म्हणजे नंदिनी. अशी बायको मिळायला खूप नशीब लागतं, जिने हात दिला, साथ दिली, वेळ प्रसंगी काळ सुद्धा पिळला आणि वेळ आली तेव्हा माझ्यासाठी रागही गिळला. तिच्यामुळेच मी पुन्हा कविता करायला लागलो. आणि बाबांना सांगत तो म्हणतो, तिच्यामुळेच मी पुन्हा काम करायला लागलो. सगळ्यात कठीण काळ मी हिच्याबरोबर काढलेला आहे आणि आत्ताही ती माझ्या खांद्याला खांदा लावून आहे. नंदिनी जर सोबत असेल ना तर मी कोणत्याही संकटाला सामोरे जायला तयार आहे. जीवा चक्क गुडघ्यावर बसून नंदिनीला IOU म्हणतो. प्रेक्षकांनो, हा क्षण पाहताना शब्द नाहीत, फक्त भावना उरतात. जीवाने आज सगळ्या नात्यांना एकाच वेळी वाकून नमस्कार केलाय.
काव्या सगळ्यांचे आभार मानत म्हणते, आणि जरा हट्टी आहे. माझ्या मनासारखं नाही झालं तर माझी चिडचिड होते. माहेरी असताना सगळ्या गोष्टी हट्टाने माझ्या मनासारख्या करून घेतल्या, बाबांनी सुद्धा करू दिल्या, पण त्या सगळ्यात एक गोष्ट खूप जिवारी लागली. त्या दिवसापासून सगळ्यांसोबत वैर पत्करलं मी, अगदी नंदिनीताईसोबत सुद्धा. बाबांशी खूप भांडले, नको नको ते बोलले, पण ज्या माझ्या नंदिनीताईने लग्नाआधी माझ्या तळहाताच्या फोडासारखा सांभाळ केला, तीच माझी नंदिनीताई लग्नानंतर इथेही माझ्या सासरी आली, माझी जाऊ बनून. आई वडिलांसारखे लाड करणारे सासू सासरे मिळाले मला. आणखी एक गोष्ट माझ्या नशिबात होती ज्यासाठी मी काहीही हरायला तयार आहे, तो म्हणजे हा मित्र पार्थ देशमुख. माझे बाबा नेहमी सांगत आले आहेत की लग्नाआधी नवरा बायकोने चांगलं मित्र व्हायला पाहिजे. आम्हीही मित्र झालो. माझा अभ्यास, माझा स्वभाव, माझे मूड्स, माझ्या आवडीनिवडी सगळं जपत आलेले आहेत ते आत्तापर्यंत. स्वतःच्या आवडीनिवडी विसरून त्यांचा आनंद, त्यांचा कम्फर्ट सगळं बाजूला ठेवलं त्यांनी, अगदी स्वतःला सुद्धा. पण आता माझी पाळी आहे. तुमच्या वाटणीचं प्रेम तुम्ही केलं, पण आता ही काव्या करेल देशमुख. तुमच्या नावाचा काव्यर्थ लिहिलेलं मंगळसूत्र मी घातलं आहे गळ्यात. मानिनी काकू नेहमी सांगायच्या की लग्नानंतर होईलच प्रेम, तेच अनुभवतीये मी आता. झालं प्रेम काकू. प्रेक्षकांनो, आज काव्या फक्त आभार मानत नाहीये. ज्या नात्यांपासून ती दूर गेली होती, आज त्याच नात्यांवर ती हक्कानं प्रेम करतीये. दोघांचेही सुद्धा आभार व्यक्त करून झाल्यानंतर नंदिनी आणि पार्थ सांगत असतात, बरोबर एक वर्षाआधी आम्ही नकळत एकमेकांना भेटलो आणि कळत नकळत एकमेकांच्या प्रेमात पडलो. आजचा दिवस प्रेमाचा, अतूट नात्याचा आणि विश्वासाचा आहे, असं म्हणत ती जीवा आणि काव्याला सांगत असते की एक सरप्राईज आहे. पार्थ सांगत असतो, आता या प्रोजेक्टरवर काही फोटो तुम्हाला दिसतील आणि तितक्यात वसुंधरा सुद्धा रम्याला म्हणते की काही गुपितं सुद्धा दिसतील आणि दोघी सुद्धा हसायला लागतात. छान लाईट्स ऑफ करून माहोल तयार झालेला आहे. सगळ्यात आधी प्रोजेक्टरवर मानिनी काकू काव्या आणि जीवाचं अभिनंदन करतानाची व्हिडिओ प्ले होते. त्यानंतर विक्रम काका व्हिडिओमध्ये सांगत असतात, जीवाची प्रगती आणि काव्याचं यश याने मला खूप खुश आहे. माझी खूप इच्छा होती की एक तरी मुलगी असावी, पण देवाने एकाच वर्षी एकाच दिवशी मला चक्क दोन मुली मिळाल्या. जीवाला मी खूप बोललो, हात सुद्धा उगारला, पण मारलेल्या प्रत्येक फटक्याचे वळ माझ्या मनावर उमटले राहिले. आज तुझ्या यशामुळे माझी कॉलर टाईट झालेली आहे. त्यानंतर अनिशाचा व्हिडिओ प्ले होतो. ती सांगत असते की आधी फक्त काव्या माझी मैत्रीण होती, पण आता पार्थ जीजू आणि माझा बॉन्ड सुद्धा खूपच स्ट्रॉंग झालेला आहे आणि जीवा, मी तुझ्यासाठी सुद्धा खूपच हॅपी आहे. इथून पुढे काहीही झालं तरी तुम्ही सगळे असेच एकत्र राहा. अशीच एकामागून एक व्हिडिओ प्ले होत असतात, फोटोज प्ले होत असतात आणि अचानक काव्या आणि जीवाचे लग्न आधीचे फोटोज प्ले होत जातात. ते बघून चौघांना सुद्धा मोठा शॉक बसतो. चला मंडळी, आजचं गॉसिप इथेच संपलं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नाहीतर ड्रामा चुकू शकतो. पुन्हा भेटूया.